नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. नवरात्रचा आपण एक नवीन मालिका सुरू केली आहे, नवरात्रीचे नऊ दिवस. आणि या नऊ दिवसांच्या आपल्या देवींची नऊ रूपे आणि या नऊ रूपांबद्दल आपण जाणून घेत आहोत. आज नवरात्राचा पाचवा दिवस म्हणजेच पाचवी माळ. तर आज कोणत्या देवीचं पूजन करावं, आजच्या दिवसाचं महत्त्व काय, त्याचे पूजन कसं करावं, त्याची कथा कशी आहे, ज्या देवीची आज आपण उपासना करणार आहोत त्या देवीची कथा कशी आहे, का हा दिवस आपण त्या देवीच्या नावाने साजरा करतो, ही संपूर्ण गोष्ट, संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना आज नवरात्रीच्या पाचव्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला जाणून घेऊया नवरात्राच्या या पाचव्या रूपाबद्दल. आज नवरात्राचं पाचवं रूप म्हणजे देवी स्कंदमाता यांचं आज पूजन केलं जातं. तर देवी स्कंदमाता म्हणजे कोण हे आपण आधी जाणून घेऊया. स्कंद म्हणजे कार्तिक. हो, स्कंद म्हणजे कार्तिक आणि माता म्हणजे आई. तर स्कंदमाता म्हणजेच कार्तिकची आई, म्हणजेच कार्तिकची माता, जन्मदात्री म्हणजेच देवी पार्वती हिची आज आपण उपासना करतो. आणि या देवी पार्वतीच्या या रूपाला स्कंदमाता असं म्हटलं जातं. तर आता जाणून घेऊया की या स्कंदमातेचं स्वरूप कसं आहे, तिने कुठले कुठले गोष्टी आरूढ केलेल्या आहे, ती कशावर विराजमान झालेली आहे. तर चला जाणून घेऊया. आपली स्कंदमाता हिला पांढऱ्या कमळांची फुलं खूप आवडतात, तेव्हा आज ही पांढऱ्या कमळाच्या फुलावर विराजमान झालेली आहे. आपली स्कंदमाता कमळाच्या पण पांढऱ्या कमळाच्या फुलांवर विराजमान झालेली आहे. हिला चार भुजा आहे आणि या चार भुजांपैकी दोन भुजांमध्ये म्हणजेच दोन हातांमध्ये कमळ आहे, तर एका हातामध्ये स्कंद आहे. स्कंद म्हणजे कोण, तर बाल कार्तिक. कार्तिकाचं बाल रूप घेतलेला स्कंद तिच्या एका हातामध्ये आरूढ आहे. तर एक हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आपला किंवा त्यांना भरभराट देण्यासाठी, रक्षण करण्यासाठी तिने या पद्धतीने ठेवलेला आहे. अशी आपली स्कंदमातेच्या स्वरूपाची ओळख होती. त्या कमळावर विराजमान झालेल्या आहे म्हणून त्यांना कमलासन देवी असं सुद्धा संबोधल्या जाते. कारण ज्यावेळी आपण बघितलं की एखादी व्यक्ती ज्या गोष्टीवर आरूढ होते तेव्हा त्याच्या नावाने सुद्धा त्यांना ओळखल्या जाते. तसंच स्कंदमाता ही कमळावर आरूढ आसनस्थ झालेली आहे म्हणून त्यांना कमलासन देवी असं सुद्धा संबोधल्या जाते. त्यांचं वाहन हे सिंह आहे. आपण बघितलं कालच्या मातेचं सुद्धा जे काही वाहन होतं ते सिंह होतं आणि आज आपल्या स्कंदमातेचं वाहनसुद्धा सिंह हेच आहे. मग आता या स्कंदमातेची कथा काय आहे, ही स्कंदमाता कोण आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. एकदा तारकासूर राक्षसाचा संहार करण्याची प्रचंड देवांना शक्ती पाहिजे होती, कारण तारकासुराने प्रचंड गोंधळ घातलेला होता. त्याची ज्या वाईट प्रवृत्तीने त्याने सगळीकडे हाहाकार माजवलेला होता. तर या हाहाकार करणाऱ्या या तारकासुराला धडा शिकविण्यासाठी, याच्यावर विजय मिळवण्यासाठी सर्व देवांना एका शक्तीची गरज होती. भगवान शिव पार्वती यांचा पुत्र स्कंद म्हणजेच कार्तिक याचा जन्म झाला होता आणि स्कंदाने म्हणजेच कार्तिकाने या तारकासुराचा वध केला. त्यामुळे देवी स्कंदमाता यांना संतान सुखदायिनी आणि शौर्य विजयाची जननी किंवा माता म्हटली जाते. पुन्हा सांगते, आपल्या स्कंदमातेला शौर्य किंवा संत सुखदायिनी म्हणून सुद्धा संबोधल्या जाते. त्यांची उपासना केल्या जाते. ज्यांना संतान प्राप्ती हवे, ज्यांना शौर्य हवं आहे त्या त्यांनी स्कंदमातेची पूजा नक्की करावी. त्यामुळे भक्त जर स्कंदमातेची पूजा मनोभावे करत असतील तर त्यांना बुद्धी, कीर्ती, यश, शौर्य, आनंद प्राप्त होतो. तेव्हा आज आपण स्कंदमातेची उपासना नक्की करावी. स्कंदमातेची उपासना करताना स्कंदमातेला पिवळा किंवा केशरी रंग फार आवडतो. तेव्हा स्कंदमातेला पिवळ्या किंवा केशरी रंगाची वस्त्रे परिधान करा. त्यांना पिवळ्या किंवा केशरी रंगाची फुले अर्पण करा. त्यांना जमेल तर केशरी आणि पिवळ्या रंगाचा प्रसाद अर्पण करावा. मुलांना त्यांना केळी अर्पण करावी. त्यांना स्कंदमातेंना केळी अर्पण करण्याची सुद्धा एक परंपरा आहे. त्याचप्रमाणे गोड पदार्थ त्यांच्यासाठी नैवेद्य म्हणून आज आपण अर्पण करावा. स्कंदमातेसाठी जो रोजच्याप्रमाणे आपण एक मंत्र बघित असतो, तर आज स्कंदमातेचा मंत्र मी आपल्याला सांगत आहे, तो नीट ऐका. ओम स्कंदमाताये नमः, ओम स्कंदमाताये नमः, ओम स्कंदमाताये नमः या मंत्राचा जप आज तुम्ही निश्चित करा. तुमच्या ज्या काही जी काही स्वप्न असतील ती स्वप्न जर तुम्ही पवित्र मनाने हा जप केला तर ती नक्कीच पूर्ण होतील. मातेचा तुम्हाला नक्कीच आशीर्वाद मिळेल. तर स्कंदमाता ही प्रेम, करुणा आणि मातृत्वाचं प्रतीक म्हणून सुद्धा संबोधल्या जाते. त्यांची उपासना करून भक्ताला संसारातील अडचणीपासून आपली सुटका करून घेता येते, म्हणजेच मुक्ती करून घेता येते. पाचव्या दिवशी आपण देवीची व्रत व पूजा केली तर संतान सुख, यश आणि शौर्य हे आपणास प्राप्त होतं. तेव्हा बोला स्कंद माते की जय, स्कंद माते की जय. नवरात्राच्या या पाचव्या दिवसाची माळ किंवा कथा इथे मी आपणासमोर प्रस्तुत केली आहे. तुम्हाला हे माझं नवीन सुरू झालेली मालिका नवरात्रचे नऊ दिवस ही मालिका आपल्याला कशी वाटते हे मला नक्की कळवा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही हा मंत्राचा जप करता की नाही हे मला नक्की कळवा. कोणी कोणी नवरात्राचे उपवास केले आहेत हे सुद्धा मला नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबूया. हॅपी नवरात्री.